ते वैकुंठवासी विठ्ठल बाबा घुले म्हणायचे बुवा. काय म्हणायचे बुवा? परिवाराला वेळ देता येत असेल तर बायको करावं म्हणले, परिवाराला पोसता येत असेल तर बायको करावं म्हणले, नाहीतर मी बायको म्हणली तेल थांब तुला मुखडा वाजून दाखवतो, जमत नाही. <laughs> तिथं तेलच आणून द्यावं लागत. तू मुखडे वाजव नाही तर सरपट्या वाजव नाही तर रेले वाजव, तिकडं कीर्तनात <laughs> इथं तेलच. नाही तर बायको म्हणली पीठ थांब तुला यमचे पलटे म्हणून दाखवतो, तिथं जमत नाही म्हणायचे. तात्पर्य काय, परिवाराला कसा वेळ दिला पाहिजे याची प्रेरणा कुठे मिळते? कृष्ण चरित्रात. खूप गोड गोड आहे, नुसतं याच्यावर सुद्धा आपल्याला भरपूर बोलता येईल, पण वेळ मर्यादा पाहता एकच सांगतो. चरित्र लईच गोड आहे. दशमस्कंदाच्या उत्तरार्धात भगवंताचा पोरगा प्रद्युम्न रुक्मिणीपासून झालेला प्रद्युम्न, आणि प्रद्युम्नाच्या पोटी झाला अनिरुद्ध. हा, तो अनिरुद्ध आहे. त्या अनिरुद्धाचं लग्न होतं त्या बाणासुराच्या नगरीत. हा, कोणाचं लग्न होतं? अनिरुद्धाचं. हा अनिरुद्ध म्हणजे कोण? भगवान कृष्णाचा नातू. कृष्णाचा कोण हा? नातू. आणि नातवाचं लग्न होतं आणि लग्नाच्या मंडपामध्ये प्रत्येकाचे रथ निघाले म्हणे सजून. तर कृष्ण आपल्या ज्येष्ठ आहे म्हणून सगळ्यात पुढे कोणाचा रथ निघाला? भगवान कृष्णाचा रथ निघाला. आणि मग आता वरात आली की नगरीतल्या बायांचं एकच आकर्षण असतं, नवरदेव दिसायला कसा आहे. मग त्या बाणासुराच्या नगरीतल्या सगळ्या बाया रस्त्याच्या कडेला उभा राहिल्या म्हणून. कशा करता? नवरदेव बघण्याकरता. आणि रथ पुढं कोणाचा आला? कृष्णाचा, म्हणजे नवरदेवाच्या आज्याचा, नवरदेवाच्या आज्याचा. पण जेव्हा भगवान कृष्ण त्या मंडपात त्याने प्रवेश केला तर त्या सगळ्या नगरीतल्या बाया, होता नवरदेवाचा आजा, आणि सगळ्या बाया म्हणायच्या माय नवरदेव काय देख नाही ग. म्हणजे हा नातवाच्या लग्नामध्ये सुद्धा नवरदेव दिसत होता. असं शरीर ठेवलं पाहिजे, अशी प्रेरणा तिथून मिळते, मला हे सांगायचंय. म्हणून कृष्ण चरित्र आपल्याला प्रेरणा देतं बरं. म्हणजे चला, जसं प्रेरणा देतं तसं कृष्ण चरित्र पावित्र्य देतं. हो हो. जळते दोषाचे
डोंगर,
जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर,
होते नारी नर, होते नारी नर,
शुद्ध होती नारी नर, शुद्ध होती नारी नर.
ऐकती सादर, ऐकती सादर,
गाते ऐकते
मागर
पवित्र हरी.
कथा
हरी
ते पवित्र हरी कथा.
हरी कथा.
धरती दोषाचे डोंगर, धरती दोषाचे डोंगर, धरती दोषाचे डोंगर, धरती दोषाचे डोंगर,
धरती दोषाचे डोंगर, धरती दोषाचे डोंगर, दोषाचे डोंगर करते.
अरे जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी नर, गाती ऐकती सादर जे पवित्र हरी कथा. वैकुंठवासी गुलेबाबा याला उदाहरण द्यायचे. म्हणजे पावित्र्य कसं आहे, गंगा सुद्धा पवित्र करते, पण त्याच्यापेक्षा कृष्ण चरित्र आगळं वेगळं पावित्र्य देतं. गंगा पवित्र करताना काय करते, गंगा दुसऱ्याला पवित्र करण्याच्या नादात स्वतः अपवित्र होते. पण कृष्ण चरित्र कसं आहे म्हटले, आपलं पावित्र्य अबाधित ठेवून अपवित्राला पवित्र केलं पाहिजे. हो, नाहीतर काय, दुसऱ्याला नीट करण्याच्या नादात स्वतः बिघडला त्याला काय अर्थ. याला उदाहरण लय गोड द्यायचे आमचे गुरुजी. दोन दारू पिणारे दारू प्याला पार घनसावंगीला गेले का लापाटू कुठे गेले, घनसावंगीला गेले. फुल डाउनलोड झाले, एक केबी सुद्धा शिल्लक राहिला नाही, फुल डाउनलोड झाले. आता फुल पेले, त्याचा कैफ चढला, नशा चढली, बरं गाड्या काही भेटणार, निघाले पायी पायी. कुठून? घनसावंगीहून निघाले. घनसावंगीहून निघाले. आता मध्ये मातले ते नागवेची नाचे आणि अनुचित वाचे बडबडी. हो, एकानं काय केलं म्हणजे शर्ट काढून टाकला. एका बेवड्यानं काय केला, शर्ट काढला. यानं काढला म्हणून येत वडील जे जे करीती, त्याच्या संग जाणाऱ्याने त्याने शर्ट काढून टाकला. अजून पुढे आले 2-4 किलोमीटरवर, एकानं पॅन्ट काढून टाकली. यानं काढल्यामुळे याने सुद्धा मार्ग दावून गेली आधी, यानं सुद्धा पॅन्ट काढून टाकली. पुढे आपला हा वळण नाही इकडे रस्ता, त्या वळणाजवळ आला, एकानं बनेल काढून टाकली, लगे यानं सुद्धा पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, त्याने बनेल काढून टाकलं. पार गावाच्या जवळ आले, एकानं अंडर पॅन्टही काढून टाकली आणि उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती. नेनो ब्रह्म मार्ग चुकले आणि उघडे बगले वाडीशी आले. नागडच निघाला. दुसऱ्यानं त्याच्याकडं पाहिलं, म्हणलं म्हणले तुला अक्कल रे म्हणले काही, गावात बाया माणसं असते, असं नागडं जायला शब्द का म्हणले, हा खुशाल नागडा झालाच म्हणले. पण हे अंडर पॅन्टवर आणि हे नागड, हे म्हणते मग आता कपडे तर टाकून दिले, आता मी काय घालू, थांबाला मग अंडर पॅन्ट देतो.
लक्षात आलं वाटतं तुमच्या? आर्याला दुसऱ्याला झाकायच्या ना तर तू भोंगळा झाला त्याची वाट काय? पण देवाची कथा तशी नाहीये. स्वतःच पावित्र्य अबाधित ठेवून अपवित्राला पवित्र करणारी देवाची कथा आहे. चला, देवाचे चरित्र प्रेरणा देत, देवाचं चरित्र पावित्र्य देत, देवाचं चरित्र प्रेम देत.